सिंदूर महारक्तदानासाठी सांगलीतून हजारो युवक जम्मू काश्मीरकडे रवाना. मंत्री उदय सामंत आणि संभाजी भिडे यांनी झेंडा दाखवल्यानंतर मोहिमेला सुरुवात. सीमेवर देश रक्षणार्थ रक्त सांडणाऱ्या भारतीय सैनिकांसाठी जम्मू काश्मीरमध्ये येत्या नऊ ऑगस्ट रोजी सिंदूर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. भारतीय सैनिकांसाठी जम्मू काश्मीरमध्ये आयोजित केलेल्या या सिंदूर महारक्तदान शिबिरासाठी सांगलीतून रवाना होणाऱ्या धर्मवीर एक्सप्रेस या विशेष रेल्वेला उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते झेंडा दाखवण्यात आला. सांगली जिल्ह्यातील एक हजार युवक नऊ ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी रवाना झाले. यावेळी रक्तदात्यांना उदय सामंत यांनी शुभेच्छा देत जवानांना रक्तदान करणारे रक्तदाते नसून रक्तवीर असून यापुढे जवानांना रक्तदान करणाऱ्यांना रक्तवीर म्हणून संबोधलं जाईल असा विश्वास व्यक्त केला. शिवसेना शिंदे गटाचे नेते व डबल maharashtra केसरी पलवान चंद्रहार पाटील यांच्या पुढाकारानं सिंदूर महारक्तदान शिबिराचं थेट जम्मू काश्मीरमध्ये आयोजन करण्यात आलंय. सांगली ते जम्मू काश्मीर असा प्रवास हे रक्तदाते धर्मवीर एक्सप्रेसनं करणार आहेत. शिराळा, वाळवा, कडेगाव, पलूस, खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, जत आणि मिरज तालुक्यातील सुमारे एक हजार पेक्षा अधिक युवक या सिंदूर महारक्तदान यात्रेत रक्तदान करणार आहेत.
सेना पक्षाच्या वतीनं चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आशीर्वादानं ही सिंदूर महारक्तदान यात्रा ही देशातली पहिली यात्रा सांगली जिल्ह्यातून जम्मूकडे रवाना होते. ज्या सैनिकांच्या जीवावर आपण जगतो, ज्या सैनिकांच्या जीवावर आपण सुखाची झोप घेतो, त्यांच्यासाठी रक्तदान करणारा हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आहे. एक हजार पेलवान आणि युवक या धर्मवीर एक्सप्रेसमधनं जम्मूकडे रवाना होत आहेत. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच या आपल्या सैनिकांनी पाकिस्तानला अतिशय चांगल्या पद्धतीनं धडा शिकवला होता. आपण सैन्यावर जाऊन लढू शकलो नसलो तरी देखील त्यांच्या सुखदुःखामध्ये सांगली जिल्हा हा समर्पित आहे ही दाखवणारी ही महारक्तदान यात्रा आहे आणि याचं सगळं श्रेय हे चंद्रहार पाटलांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. आणि दुसरं महत्त्वाचं जे सांगायचं आहे, एखाद्या पक्षामध्ये नेतृत्व किती संवेदनशील असतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. दोन महिन्यापूर्वी चंद्रहारनी जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांनी कुठचं पद मागितलं नाही. त्यांनी सांगितलं की मला ही ऐतिहासिक महारक्तदान यात्रा ही काढायची आहे आणि तातडीनं माननीय शिंदेसाहेबांनी त्याला होकार दिला. स्वतः एकनाथ शिंदेसाहेब या महारक्तदान शिबिरामध्ये सामील होणार आहेत, ते देखील जम्मूला पोहोचणार आहेत आणि श्रीनगरमध्ये देखील यातले काही पैलवान हे विमानानं जाऊन रक्तदान करणार आहेत.
स्वतंत्र झाल्यापासून संपूर्ण भारत देशामध्ये आज सांगली जिल्हा हा उपक्रम करत आहे. खरं तर सातशे अठ्ठ्याण्णव जिल्ह्यांपैकी आज सांगली जिल्हा माझा हा आज हा उपक्रम करत आहे. गेले अनेक दिवसापासूनची माझी इच्छा होती की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण होते. खरोखर आज आमच्या जिल्हा सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ह्या गोष्टीचा अभिमान आहे आणि गर्व आहे, कारण ही यात्रा आज खरोखर गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये कधीही न झालेला उपक्रम आज आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने करतोय. आज संपूर्ण देशातील युवकांना आपण सीमेवर जाऊन युद्ध शस्त्र घेऊन जरी लढू शकलो नसलो शकत नसलो तरी तरी आज आपण आपल्यासाठी जे आपल्या सुरक्षेसाठी सीमेवर जे रक्त सांडतायत त्यांच्यासाठी आपण रक्त देऊन आज देशप्रेम देशभावना व्यक्त करू शकतो. खरं तर आज आमच्यासाठी आनंदाचा खूप खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे. आज ही यात्रा काश्मीरच्या दिशेने रवाना होते. तिथे गेल्यानंतर Jammu command hospital, Udhampur command hospital आणि दहा तारखेला सकाळी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब श्रीनगरच्या कमांड हॉस्पिटलला येऊन स्वतः रक्तदान करून आमचे ठराविक शंभर पैलवान तिथं चार्टर प्लेननं जाऊन तिथं रक्तदान करून येणार आहेत. म्हणजे खरोखर आज आमच्या पैलवान कुस्तीगीर मल्लांसाठी, शिवसैनिकांसाठी व युवकांसाठी खरोखर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ही यात्रा शंभर टक्के यशस्वी करून आम्ही परत पुन्हा माघारी येऊ.